मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि खाली तुम्हाला बेल नोटिफिकेशन दिसत असेल त्याला जाऊन क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधरा सोळा तारखेला येणारे पैसे आतापर्यंत तिसऱ्या टप्प्याच्या रूपात आपल्याला मिळालेले नाही, महिलांना मिळालेले नाही. तर आपण याबद्दल माहिती घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला तिसरा टप्पा केव्हापर्यंत मिळणार आहे. मित्रांनो, एक बातमी समोर येते की ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाही त्यांना सर्वात अगोदर पैसे मिळणार आहे. अशा महिलांना ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा लाभ घेतलेला नाही, ज्यांना एकही रुपया आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून मिळालेला नाही, अशा महिलांना सर्वात अगोदर प्राधान्य दिलं जाणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आणि आपली जी काही मंत्री आहे, महिला मंत्री, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा तेच सांगितलं की ज्या महिलांना अगोदर लाभ झालेला नाही अशा महिलांना आम्ही सर्वात अगोदर जे काही योजनेचा लाभ असेल ते देणार आहोत. तर तिसऱ्या टप्प्याचा लाभ सर्वात अगोदर याच महिलांना मिळणार आहे, याच महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर दुसऱ्या महिलांना, ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये मिळालेले त्यांचं काय, तर त्यांनासुद्धा पंधराशे रुपये या महिन्यात मिळणार आहेत. पण ते केव्हापर्यंत मिळणार आहे हे काही सांगता येत नाही असं वाटत आहे. परंतु आदिती तटकरे यांनी असं स्पष्ट सांगितलं की येत्या सप्टेंबरच्या अखेरपर्यंत सर्वच महिला, पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये त्यांची जी काही रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. तर आत्तापर्यंत का रक्कम नाही केली असा तुमचा प्रश्न पडला असेल, आत्तापर्यंत तुम्हाला पैसे का मिळाले नाही चौदा पंधरा सप्टेंबर सांगितल्यानंतरही? तर महिलांनो, झालं आहे असं की काही काही महिला फ्रॉड त पद्धतीने फॉर्म भरतायत, काही काही महिला त्यांचा अकाउंट जोडायचा असूनसुद्धा दुसऱ्याचा, त्यांच्या जे भाऊ असेल कुणी असेल त्यांचा अकाउंट जोडतायत आणि फ्रॉड करतायत. त्यामुळे ते बाद होण्याच्या चक्करमध्ये, पैशाच्या चक्करमध्ये त्यांनी फ्रॉडच्या तरीकेने फॉर्म भरलेला आहे. तर आता जे काही आपलं गव्हर्मेंट आहे ते याच्यावर काम करत आहे. जे काही बाद आहे, ज्यांनी गलत प्र प्रकाराने फॉर्म भरलेला आहे अशा महिलांना ते बाद करत आहेत. ज्या महिला ओरिजिनल आहे, ज्यांना गरज आहे पैशांची, अशाच महिलांच्या खात्यावर पैसे टाकण्याचं काम सरकार करत आहे. त्यामुळे उशीर लागत आहे मित्रांनो. आणखीन दोन ते चार दिवसात तुमच्या खात्यात ज पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की हा हे काम खूप क काटेकोरपणाने कर काम करत आहे सरकार. कारण की त्यांना माहिती आहे की फ्रॉड केल्याशिवाय इथं लोकं राहणार नाही. त्याच्यामुळे ते जे काही फ्रॉड करत आहेत त्यांच्याविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करत आहेत आणि त्यांची पडताळणी करत आहे की ज्या महिला खरंच लाभार्थी आहात, या योजनेसाठी पात्र आहेत, अशाच महिलांना ते त्यांच्या खात्यावर पैसे जमा करणार आहेत. याच्यामध्ये खूप सारे लोकं फ्रॉड करत आहे, त्यामुळे या योजनेचा या तिसऱ्या टप्प्यालासाठी उशीर होत आहे महिलांना.
त्यामुळे चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुमच्या अकाउंटलासुद्धा तुमची जे काही रक्कम असेल, जर तुम्ही पात्र असाल, तुमच्या अकाउंटची डी बी टी झाली असेल तर तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुमच्या अकाउंटला तुमची जे काही रक्कम आहे ती मिळणार आहे. महिलांनो, येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यात तुमच्या तिसऱ्या टप्प्याची रक्कम जमा होणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे का ते चेक करा, नाही तर तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ड नसेल तर एकदा वेबसाईटवर जाऊन चेक करा, अप्रूव्ड आहे का नाही, तुमची डी बी टी झाली का नाही ते चेक करा. नाहीतर मग आता जे काही फ्रॉड निघत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल, जे फ्रॉड करत आहे लोक मा लाडकी बहीण योजनेत, कारण की गव्हर्मेंट सगळ्यांचे फॉर्म पुन्हा चेक करत आहे, रिचेक करत आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा पुन्हा चेक करा की तुमचा फॉर्म अप्रूव्डच आहे का डिसअप्रूव्ड झालेला आहे. सर्वात अगोदर ते चेक करून घ्या. त्याच्यानंतर तुमची डी बी टी झालेली का ते चेक करून घ्या. व्यवस्थितरित्या तुम्ही फॉर्म भरलेला आहे का ते चेक करा. मग जर सर्वच ओके असेल तर तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यात तुमची जे काही टप्प्याची रक्कम असेल, बाकी असेल किंवा नाही भेटलेली रक्कम असेल, ती सर्व काही तुम्हाला जमा करण्यात येणार आहे. चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही महिलांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्या महिलांपर्यंत शेअर करा, त्यांच्या आत्तापर्यंत एक रुपयेसुद्धा आलेला नाही, ते वाट बघत आहेत, अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन एकदा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.